राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब हे म्हणजे मी आपला शब्द आनंद हे शब्दातून व्यक्त करू शकत नाही की आपल्या वारसा स्थळाबद्दल त्यांची असलेली आपुलकी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना युनेस्कोमध्ये जे मान्यता मिळाली त्यातूनच या ठिकाणी दिसून येते. आणि ते स्वतः पहिल्यांदा रामटेकच्या इतिहासात सांस्कृतिक कार्यमंत्री आपल्या राज्याच्या 34 संरक्षित स्मारकाला आणि भारतीय पुरातत्वाच्या 5 स्मारकाला भेट देण्यासाठी पहिल्यांदा या ठिकाणी आले. हा एक ऐतिहासिक क्षण आहे माझ्यासाठी. त्यांचा मी मनापासून शब्दरूपी आभार मानून त्यांच्या ऋणातून मी मुक्त होऊ शकत नाही, परंतु त्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आणि जे काही रामटेकच्या जनतेच्या अपेक्षा होत्या, जे काही स्वप्न होते, ज्या काही अडचणी होत्या, त्या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी स्वतः मंत्रालयात बैठक न घेता ते स्वतः या ठिकाणी आले आणि जे दिलेले निर्देश आहेत त्याची अंमलबजावणीसाठी मंत्रालयात बैठक घेण्याचं त्यांनी मान्य केलं. रामटेकच्या विदर्भाच्या लोकांना मुंबईला जाऊन चित्रनगरीमध्ये स्पेस मिळत नाही आणि तिथं राहून त्यांना संघर्ष करून त्यांचे जे काही गुण आहे, त्यांच्या ज्या कला आहे आणि विशेष करून हा महाराष्ट्र हा देशाचा सेंटर आहे. नागपूर म्हणजे झिरो माईल हा देशाचा सेंटर आहे. त्यामुळे या भागात काम करणाऱ्या लोकांना मुंबईत राहण्याची अडचण, टेलिफिल्म्स आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे ऑडिओ व्हिज्युअल्स आहे किंवा या संदर्भामध्ये दूरदर्शनच्या मालिका असतील किंवा वेगवेगळे जे चॅनल्स आहेत त्यामध्ये काम करण्याचे जे काही त्यांची क्षमता आहे त्याला योग्य चालना आणि वाव मिळत नाही. आणि मध्य प्रदेश आणि छत्तीसगडचे लोक देखील या ठिकाणी आहे. प्रत्येक राज्याची एक स्वतंत्र चित्रनगरी असते. विदर्भ आणि महाराष्ट्रात एकत्रित असल्यामुळे विदर्भाच्या लोकांना देखील अशा पद्धतीचं व्यासपीठ मिळावं म्हणून त्यांनी चित्रनगरीच्या संदर्भामध्ये जे सकारात्मक भूमिका घेतली त्यासाठी देखील मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. आणि अधिकचं न बोलता जे काही रामटेक ही रामाची भूमी आहे, एक देशामध्ये प्रभू रामचंद्राचा अयोध्येनंतरचं सर्वात प्रमुख स्थळ आहे आणि त्यामुळे प्रभू रामचंद्रावर विश्वास ठेवणारी आमची महायुतीची सरकार, श्रद्धा ठेवणारी आमची महायुतीची सरकार हे या स्थळाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील शब्द दिला होता की उत्तर प्रदेशच्या अयोध्येच्या धर्तीवर रामटेकला देखील आपले जे वारसा आहे, आपला जो सांस्कृतिक वारसा आहे त्याचं जतन, त्याचं संरक्षण, त्याची व्यापक प्रसिद्धी, त्याची ब्रँडिंग, त्याची मार्केटिंग, त्याच्यावर वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी ITच्या माध्यमातून त्याचं प्रसिद्धी हे करण्याच्या दृष्टीने माननीय मंत्री महोदयांनी जी सकारात्मक मार्गदर्शन आणि मदत केली त्यासाठी मी त्यांचा खूप आभारी आहे. आणि भविष्यामध्ये आम्ही दोघेही या विषयाचा पाठपुरावा करून सामान्य माणसाला अपेक्षित असलेला विकास आणि विरासत हे दोघेही जपण्याचं काम आम्ही करू एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.